नमस्कार मित्रांनो, राज्य शैक्षणिक संशोधन व परिषद पुणे शिक्षण सप्ताह दिवस चौथा, गुरुवार दिनांक पंचवीस जुलै दोन हजार चोवीस. नेमके कोणते उपक्रम आयोजित करायचे आहेत, चला बघूया आपण. परिशिष्ट चार, शिक्षा सप्ताह शैक्षणिक उत्कृष्टतेचा उत्सव दिवस चौथा, गुरुवार दिनांक पंचवीस जुलै दोन हजार चोवीस. सर्व शाळांमध्ये पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सांस्कृतिक दिन साजरा करणे. N E P दोन हजार वीस मध्ये विद्यार्थी, शिक्षक आणि शिक्षक यांच्या विकासासाठी भारतीय कला आणि संस्कृतीची शिफारस करण्यात आली आहे. बावीस जुलै ते अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस दरम्यान शिक्षा सप्ताहाचा चौथा दिवस म्हणजे दिनांक पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी देशातील सर्व शाळांमध्ये सांस्कृतिक दिन म्हणून साजरा केला जावा. हा दिवस भारताच्या सांस्कृतिक विविधतेला प्रोत्साहन देण्यासाठी साजरा करण्यात यावा. सांस्कृतिक दिनाची उद्दिष्टे काय आहेत बघूया आपण. मुद्दा क्रमांक एक आहे बघा यामधला, सांस्कृतिक दिवसामध्ये विविधता, जागतिक जागरूकता, परस्पर आदर, सर्जनशीलता, अंतर्दृष्टी आणि सामुदायिक भावनेचा प्रसार करणे. मुद्दा क्रमांक दोन, कला आणि संस्कृतीच्या विविध उपक्रमाद्वारे शालेय वातावरणाला चैतन्यमय आणि आनंददायक बनविणे. मुद्दा क्रमांक तीन आहे बघा, शालेय समुदायातील प्रत्येक सदस्य किंवा शिक्षक यांनी इतर कर्मचाऱ्यांच्या कलागुणांना आणि सर्जनशीलतेला वाव देण्यासाठी एक योग्य व्यासपीठ प्रदान करणे. हा उपक्रम सुसंवाद आणणे, विद्यार्थी आणि शिक्षक यांच्यातील दरी कमी करणे, विविध सांस्कृतिक परंपरांचे कौतुक करणे, अभिव्यक्तीला चालना देणे आणि सौहार्दपूर्ण वातावरणास प्रोत्साहन देणे आणि कोणत्याही निर्बंधाशिवाय कलेच्या विविध अभिव्यक्तीद्वारे विविधता साजरी करणे या दिशेने देखील प्रयत्न करेल. त्यासाठी पुढील काही मार्गदर्शक सूचनांचा अवलंब आपल्याला करायचा आहे. तर शाळामध्ये विविध भाषा, वेशभूषा, खाद्यपदार्थ, कला, वास्तुकला, स्थानिक खेळ, चित्रकला, नृत्य, गाणे, नाट्य, लोक आणि पारंपरिक कला, पथनाट्य, नुक्कड नाटक, कठपुतळीचे कार्यक्रम, कथाकथन यासारख्या सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात यावे. लोक प्रादेशिक आणि समकालीन शैली किंवा देशाच्या कोणत्याही भागातून नाटकातील इतर कोणतेही उपक्रम, सामुदायिक गायन, लोकनृत्य, शास्त्रीय आणि प्रादेशिक लोकप्रकार इत्यादी कला प्रकारातून विद्यार्थ्यांच्या प्रतिभेचे संगोपन आणि प्रदर्शन केले जावे.
तर आपण प्रत्येक मुद्दा यामध्ये लक्षपूर्वक ऐका आणि वाचा. स्थानिक आणि पारंपरिक कलाकार, कारागीर आणि कलाकारांना शाळेत त्यांचे कलाप्रकार प्रदर्शित करण्यासाठी आमंत्रित करावे किंवा शाळा स्थानिक कलाकार, कारागीर आणि कलाकारांशी संवाद साधण्यासाठी भेटीचे आयोजन देखील करू शकतात. म्हणजे ह्या दोन्ही गोष्टी आपण यामध्ये करू शकतो. संपूर्ण शाळेत पेंटिंग डे किंवा शाळेच्या परिसराचे संकल्पनेवर आधारित सुशोभीकरण आयोजित करावे. येथे सर्व मुले आणि कर्मचारी सदस्य त्यांच्या आवडीच्या रंग आणि माध्यमासह काम करण्याचा आनंद घेऊ शकतात. ज्या शाळेमध्ये पेंटिंग केलेली नसेल किंवा करायची असेल त्यांनी सर्व मिळून ही संकल्पना सादर करायची आहे. सदर उपक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी शाळा परिसरातील नागरिकांना आमंत्रित करू शकतात आणि सांस्कृतिक संस्था जसे की बालभवन आणि बालकेंद्र, पुरातत्व स्थळे, विविध प्रकारची संग्रहालये इत्यादींचे सहकार्य घेण्यात यावे. या उत्सवासाठी मार्गदर्शक तत्व असे आहेत की राज्य संघ शालेय शिक्षण विभागाच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या देखरेखीखाली हा उपक्रम राबवले जातील. तथापि अशा उपक्रमांच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी शाळेच्या मुख्याध्यापकांचा सक्रिय सहभाग असावा. बघा, लक्षात घ्या, या ठिकाणी या सर्व उपक्रमामध्ये या अंमलबजावणीसाठी शाळेच्या मुख्याध्यापकांचा सक्रिय सहभाग असावा. सर्व राज्ये केंद्रशासित प्रदेशांनी हे सुनिश्चित केले पाहिजे की उत्सव नाविन्यपूर्ण, सर्जनशील असावा. सर्व राज्ये केंद्रशासित प्रदेशांनी कोणत्याही भावना दुखवल्या जाणार नाही आणि मानवी हक्काचे उल्लंघन होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. मुद्दा क्रमांक चार आहे, विशेष गरजा असलेल्या मुलांना मुलांचा सी डब्ल्यू एस एन सहभाग लक्षात घेऊन सर्व कार्यक्रमांची रचना करण्यात यावी. तर मित्रांनो, हे पत्र आपण काळजीपूर्वक वाचा आणि हा उपक्रम आपण साजरा करूया. तर धन्यवाद.